मंडळीच्या वादामुळे त्यांच्या मागे वैद्यवानी अशी करणी केली का त्यांना खाटल्यावर झोपून दिलं. फक्त एक फिडकुडी होण्याच्या निमित्त झालं, एक फिडकुडी होण्याच्या निमित्त झालं आणि त्या फिडकुडीच्या पूर्ण शरीरावर अशा बारीक बारीक फिडकुड्या होऊन पस वाहणं सुरू झालं. खूप औषध उपचार केले, जाणते वैद्य पंडे पुजारी केले, परंतु आराम मिळाला नाही. या मार्गाचे एक साधे सेवक घराजवळ होते, त्यांच्या माध्यमातून आम्ही कुठेही न्यायचं असलं तर त्यांच्या रिक्षावर नेत होतो. तर त्यांनी या मार्गाची माहिती माझ्या वडिलांना दिली आणि त्यांच्या सांगण्यानुसारच माझ्या वडिलांनी एक अगरबत्ती आपल्या बाजेजवळ लावणं सुरू केली, ज्या ठिकाणी ते झोपत होते. आणि बाबाची अशी कृपा झाली, असा चमत्कार झाला की तो पस ड्रेसिंग करून घरी येईपर्यंत तो पूर्ण ड्रेसिंग ओली होत होती, इतका पस वाहत होता. त्याची दुर्गंधी पूर्ण घरामध्ये अशी पसरत होती की आम्ही जेवण करून ते वॉमिटिंग होऊन जात होती, उलट्या होत होत्या. प्रयत्न काही काम करत नव्हते, परंतु एका अगरबत्तीने असं घडलं की तो पस वाहणं बंद झाला आणि त्या जखमावर टीका पडणं सुरू झाली. भक्ती मार्गात होतो. घराजवळ हनुमानजीचं मी मंदिर बांधलं, पाच देवाची स्थापना केली. त्या ठिकाणी माझी पूजापाठ सर्व रोजच्या नियमाप्रमाणे चालू होते. मला कुठलंही व्यसन नव्हतं, परंतु वडील व्यसनी होते आणि त्यांच्या दुःखापायी परेशान होऊन ते मार्गाची एक अगरबत्ती त्यांनीच लावली आणि चमत्कार असा झाला की इतकं सर्व करून, औषध करून जे लाभ मिळाला नाही, नुसतं एक अगरबत्ती लावल्याने लाभ मिळाला. तर आम्ही सर्वजण आमच्या परिसरातील मार्गदर्शक सोनवानीजीकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की हे माझे वडील, असा असा अनुभव घडला, तर तुम्ही यांना कार्य द्या. पण मी माझ्या घराजवळ मंदिर बांधलं आहे, मला तिथली सर्व जबाबदारी आहे, मी ते करतो. तेही हनुमानजीच्या, हेही हनुमानजीच्या. तर त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, ठाकरेजी, असं होत नाही म्हणे, या मार्गाचे काही नियम आहे, सिद्धांत आहे, बाबाचे आदेश आहे, त्याप्रमाणेच आम्ही कार्य देतो. कुटुंबाची संपूर्ण एकता झाल्याशिवाय, एक विचार झाल्याशिवाय हे मार्ग आम्ही देऊ शकत नाही. तुम्हाला लाभ मिळाला, हे परमेश्वराची खूप मोठी कृपा आहे. तुम्ही अगर यांना जाणलं समजलं तर तुमचं जीवन बनू शकते, नाहीतर तुमची इच्छा आहे. आम्ही उठून आपल्या घरी येऊन गेलो, कारण त्यांनी मार्गदर्शन केल्यावर कार्य काही दिले नाही. तुम्हाला जसं वागायचं आहे तसं करायचं आहे करा म्हणे, पण एकता झाल्याशिवाय मी कार्य देत नाही. आम्ही घरी आलो, 4-6 महिने असेच निघून गेले. घराजवळ जे सेवक होते ते माझ्या वडिलांना आम्हाला समजावलं की हा मार्ग दैवी शक्ती जागृत कृपेचा आहे. तुम्ही दगडाला मानता, पण या मार्गात आल्यानंतर तुम्हाला समजेल की खरी दैवी शक्ती कुठं आहे.
पण वडिलांचं ते दुःख पाहून मग आम्ही 4-6 महिन्यानं मार्गात आलो. बाबाच्या कृपेनं सर्व दुःख दूर झाले आणि 2003मध्ये त्यांची देवाज्ञा झाली. काही दिलं नाही. जेव्हा आम्हाला मार्गदर्शन केलं, पहिल्या दिवशी आम्ही कार्य सुरू केले, तर मार्गदर्शकांनी सांगितलं, सर्व देवाचं विसर्जन झालं, काहीच नाही, तर एक अगरबत्ती फक्त जागा सारवा आणि एक अगरबत्ती लावा. म्हणजे इतक्या दिवसाच्या आमच्या घरामध्ये असं अस्थिरता, नाराजी, अशांती पसरली होती. फक्त त्या एक अगरबत्ती लावल्याने घरामध्ये प्रसन्न झालो. घरामध्ये सर्वांच्या चेहऱ्यावर हसू आले, प्रसन्नता आली आणि दिसलं काहीच नाही. जे एक अगरबत्ती भीतीकडे पाहून लावली, समोर काहीच नव्हतं. आणि त्या अगरबत्तीमुळे घरामध्ये इतकी प्रसन्नता झाली, जसं काही आमच्या घरामध्ये खूप मोठं शांती हवन कार्य घडलं. आणि तेव्हापासून लगेच कंटिन्यू आम्ही कार्य जसं जसं मार्गदर्शन सांगत गेले, कार्य केलं आणि सुखी समाधानी झालो. बाबाची खरोखर महान कृपा आहे. जसं आपला शब्द परमेश्वराजवळ ठेवतो, परमेश्वर आपला तो शब्द पूर्ण करते, तशी जाणीव आपण आयुष्यभर करायला पाहिजे. बाबाचे मार्गदर्शन आहे, तुम्ही आम्ही ऐकलं आहे. प्रत्येकाचे विचार, प्रत्येक जाती धर्माचे, समाजाचे सेवक आपण या मार्गात आलो, परंतु समाज बाबांनी विचारला नाही, जात विचारली नाही, मार्गदर्शन सर्वांना सारखं केलं. पण विचाराअभावी तुम्हा आम्हाचे विचार जे होते त्याच्यामध्ये बदल असल्यामुळे प्रत्येकाला गवसणं कठीण जाते, समजणं कठीण जाते. आपापल्या विचारानं आपण आपल्या परी योग्यच कार्य करतो, म्हणूनच परमेश्वर आज आम्हाला तुम्हाला मदत करत आहे. आणि याच गोष्टीची जाणीव तुम्ही आम्ही सर्व जीवनभर करत राहू आणि बाबाच्या तत्वशब्द नियमाने चालण्याचा प्रयत्न करू. तुम्ही करा, मी करेन, इतकेच विश्वासानं आपले शब्द या ठिकाणी पूर्ण करतो. सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.